आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोष्ट करावी, त्याच्यामधून ते कशा तऱ्हेचे आहेत हे लोकांना कळेल. विनायक राऊत कोण हे सुद्धा लोकांना माहिती नव्हतं. मी जो लढा दिला त्या लढ्यामध्ये ते निवडून आलेले, त्या लाटेवर स्वार झाले. अशी लोकं असतात की जे निवडून येतात लाटेच्या ह्याच्यावर आणि नंतर विसरून जातात की ही लाट कोणी तयार केली होती. की अडीच वर्ष कधीची, सुरुवातीची अडीच वर्ष नाही, त्याला तर तुम्ही सत्तेमध्येच नव्हता, साधे उपमुख्यमंत्रीसुद्धा नव्हता. ज्या वेळेला दुसऱ्या वेळेला आपली सत्ता आली त्यावेळेला जर सुरुवातीला तुम्ही भाजपला दिलं असतं तर अडीच वर्षानंतर ती तयारी तर मोदी साहेबांनी स्वतः दाखवलेली होती. अडीच वर्ष तुम्ही राहा सत्तेमध्ये, अडीच वर्षानंतर सेना भाजप एकत्र आणूया. पण तुम्हाला पाच वर्षाची हाव झालेली होती आणि त्याच्यामुळे हे सगळं पुढचं घडलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. पुत्र प्रेमासाठी काय होऊ शकतं हे महाभारतामध्ये लोकांनी बघितलेलं आहे आणि आता महाराष्ट्रामधल्या लोकांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे तुमचा मुलगा कितीही लहान असला तरी तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि मग महाराष्ट्राचं काही झालं तरी चालेल, ही भूमिका कितपत योग्य आहे याचा विचार महाराष्ट्राच्या लोकांनी केला पाहिजे. तुम्ही तरी आजारी होता, परंतु आदित्य ठाकरे किती वेळेला मंत्रालयामध्ये गेले याचं रेकॉर्ड महाराष्ट्रातल्या जनतेने काढून बघावं. एक आठवडा आठ ते दहा दिवस संपूर्ण अडीच वर्षामध्ये ते मंत्रालयामध्ये गेले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून बघा, आम्हाला कोणावर टीका करायची नाही आहे. लोकांबद्दल बोलताना अत्यंत घाणेरडं बोलता, परंतु स्वतःची कृती कशी असते याचा विचार करा. आणि म्हणून तुम्हीच स्वतः उघड केलं की तुम्हाला मुख्यमंत्रीपदामध्ये इंटरेस्ट होता म्हणून तुम्हाला आपल्या स्वतःला बनायचं होतं, तुमच्या मुलाला बनायचं होतं, मग तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना खोटं का सांगितलं याचं उत्तरसुद्धा महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे. आम्हाला सगळ्या आमदारांना असं सांगण्यात आलेलं होतं की एकत्र सत्ता स्थापन झाल्यानंतर एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील आणि मग पवारसाहेबांचं पवारसाहेबांनी आपल्याला सांगितलं असं उद्धव साहेब म्हणतात, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या वेळेला शरद पवार साहेबांना विचारलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुमच्या मुख्यमंत्री बनण्यावर आमचं कुठलंही ऑब्जेक्शन नव्हतं. कारण आजसुद्धा बघा, ते मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत, अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी कुठे ऑब्जेक्शन घेतले त्यांच्या मुख्यमंत्रीपद बनण्यावर? आणि त्याच्यामुळे त्यावेळेलासुद्धा स्वतःला मुख्यमंत्री बनायचं होतं म्हणून निरोप इथूनच गेला पवार साहेबांना आणि पवार साहेबांनी ते बोलून दाखवलं. ही वस्तुस्थिती आहे. नुसतं त्यांनी सांगितलं असतं, एकनाथ शिंदे साहेबांचं मन एवढं मोठं आहे, नुसतं जरी सांगितलं असतं की मला मुख्यमंत्री व्हायचं आहे तर त्यांनी सांगितलं असतं, तुम्हीच मुख्यमंत्री बना, तुमचा पक्ष आहे.
परंतु सगळी कामं करून घ्यायची, मुख्यमंत्री करतो म्हणून सांगायचं आणि मुख्यमंत्री करायचं नाही म्हणून काय त्यांनी राग मानला नाही, त्यांनी त्यांच्यावर काम केलं. परंतु ज्याला त्यांना संपवण्याचा प्रयत्न झाला, ज्यावेळेला शिवसेना पक्ष संपवण्याचा प्रश प्रयत्न झाला, ज्यावेळेला बाळासाहेबांचा विचार संपण्याची वेळ आली, त्यावेळेला त्यांनी एकच मागणी केलेली होती की आपण आपल्या मूळ विचारधारेबरोबर जाऊया आणि भाजपबरोबर जाऊया, मला मुख्यमंत्रीपद नको, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं. तुम्हीच मुख्यमंत्री राहा, परंतु भाजप आणि सेनेची जी आघाडी आहे, युती आहे, ती आपण टिकवूया, एवढंच त्यांचं म्हणणं होतं. तर मग त्यांना गद्दार म्हणायचं, त्यांना खोके म्हणायचं, काही म्हणायचं. खोके ही तुमची संस्कृती आहे, खोके ही आमची संस्कृती नाही आणि ती संस्कृती तुम्हाला लखलाभ हो. कारण आम्ही बघितलेलं आहे की मुंबईचा कोस्टल रोड किती का र रखडला. फडणवीस साहेबांनी डायरेक्ट स्टेजवरून सांगितलं की खंडणी मागितली जात होती म्हणून हा प्रकल्प रखडलेला होता. तुम्ही उत्तर देऊ शकला नाही, त्याला खोके म्हणतात. ते जे मागितलं जातं त्याला खोके म्हणतात. राज्याचा विकास काय गतीने झाला तुम्ही बघा, अडीच वर्षामध्ये काय होतं आणि एक दीड वर्षामध्ये काय काय झालं. ट्रान्स हार्बर लिंक झाला, कोस्टल रोड चालू झाला, आता मेट्रो चालू होईल. महाराष्ट्राची घोडदौड चालू आहे आणि त्या घोडदौडीमध्ये तुम्हाला तुमच्या मुलाला मुख्यमंत्रीकडून ती घोडदौड थांबवायची असेल तर ते मुख्यमंत्रीपद तुम्हाला लखलाभ हो. आम्ही सगळेजण महाराष्ट्राच्या विकासासाठी बांधील आहोत. महाराष्ट्राच्या विकासाची पुढची पिढी ही देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत आणि अजित पवार आहेत. हे महाराष्ट्राचं नवीन नेतृत्व आहे. हे नेतृत्व संपवण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करतायत हे प्रयत्न महाराष्ट्राच्या हिताचे नाहीत. आज काय ब्याऐंशीव्या वर्षी पवारसाहेब एवढा वेळ देऊ शकणार आहेत का, एवढं काम करू शकणार आहेत का, याचा विचार त्यांनी केला पाहिजे आणि नवीन नेतृत्वाला आशीर्वाद दिला पाहिजे. तुम्ही बी जे पीबरोबर आघाडी केली तर चालते आणि अजितदादांनी केली तर चालणार नाही, ही कुठली भूमिका आहे? ही भूमिका मुळात आम्हाला मान्य नाही. म्हणून का सांगा लोकांना की आम्ही भाजपबरोबर आघाडी करणार होतो, त्यावेळेला पंतप्रधानांनी सांगितलं की शिवसेना ब बरोबर पाहिजेच, त्याला मी नकार दिलेला आहे. एकदा तरी सांगा, म्हणजे सर्वसामान्य शिवसैनिकाला कळेल की कशा रीतीने शिवसेना फोडण्याचे प्रयत्न झाले, कशा रीतीने शिवसेना संपवण्याचे प्रयत्न झाले आणि ते कोणी केले हे सुद्धा सगळ्यांना कळेल. मी त्याच्यावर एक सेपरेट एपिसोड, माझी महायुतीची दुसरी प्रेस कॉन्फरन्स व्हायची आहे, पहिली झाली त्याच्यामध्ये मी पवारसाहेबांच्याबद्दल, त्यांच्या भूमिकेबद्दल बोललो. पवारसाहेबांबद्दल काहीच बोललो नाही कारण त्यांच्याबद्दल आदर आहे. त्यांची भूमिका मी उलगडून सांगितलेली आहे महाराष्ट्राला. दुसऱ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उद्धवजी, आदित्यजी हे कसे वागले त्याच्याबद्दल सगळं मी बोलेन, वस्तुस्थिती सांगेन, मला कोणावर टीका करायची नाही आहे. बघा, आमच्यासारखी लोकं मला सांगतात की तुम्हाला आम्ही मंत्री केलं. काय मला मंत्री केलं? मला पंतप्रधान महोदयांनी दिल्लीला बोलवलं होतं, पर्रीकर साहेब मला घेऊन गेले होते, मी कॅबिनेट मंत्री त्याच वेळेला झालो असतो. उलटं मला दिलगिरी व्यक्त केली की दिलगिरी असं म्हणता येणार नाही, पण मला बोलवून सांगितलं की मला तुला कॅ तुम्हाला कॅबिनेट करायचं होतं, परंतु जे इतर हे देसाई साहेब आहेत, रावते साहेब यांनी बाळासाहेबांबरोबर काम केलेलं आहे आणि त्या माझ्याकडे मोजकीच कॅबिनेट मंत्रिपदं होती, त्याच्यामुळे मी तुम्हाला कॅबिनेट करू शकलो नाही. मला काय त्याच्याबद्दल काहीच नाही. मला काम करायचं असतं लोकांसाठी. आता सुद्धा मी लोकांसाठी काम करतो, जनतेसाठी काम करतो, पण खोटं बोलू नका, कृपा करून खोटं बोलू नका, खोटं बोलून कार्यकर्त्यांचा अपमान करू नका. मला जरी राज्यमंत्री बनवलं तरी मी पहिल्या क्रमांकावर होतो ज्यावेळेला सर्वे झाला त्यावेळेला राज्यमंत्र्यांच्या परफॉर्मन्सचा. मग मला अभिमान आहे, मी कोकणी मनुष्य आहे, मी काम करू शकलो याचा अभिमान आहे. इथलं मतदान सातला संपणार आणि माझं मुंबईचं मतदान वीस तारीखला आहे. सात तारीखनंतर इथून थेट बाहेर पडल्यानंतर एक दोन दिवस मला शिर्डी मतदारसंघ दिलेला आहे. त्या मतदारसंघात गेल्यानंतर मी पूर्ण हा जो कालावधी आहे वीस तारीखपर्यंत हा पूर्ण कालावधी मुंबईमध्ये असणार आहे. आणि त्याच्यामुळे मुंबईचा पालकमंत्री म्हणून मी जी जी कामं केलेली आहेत मुंबईमध्ये ती मी जनतेच्या समोर आणेन आणि निश्चितपणे जनता आमच्याबरोबर राहील. मोठा प्रतिसाद हा आमच्या महायुतीला मिळेल याची मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.